नमस्कार, Genesis परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक जूनचा जो आपला ग्रुप सीचा पेपर आहे त्याची तयारी म्हणून आपण एक क्विक रिव्हिजन बॅच घेतोय मॅथ्स आणि म्हणजे गणित आणि बुद्धिमत्तेसाठी. तर या बॅचचं आज आपलं एकविसावं लेक्चर आहे आणि या एकविसाव्या लेक्चरमध्ये आपण दोन टॉपिक घेणार आहोत. तर ते दोन टॉपिक आहेत विभाज्यतेच्या कसोट्या आणि वर्ग आणि वर्गमूळ. हे दोन टॉपिक घेणार. या टॉपिक रिलेटेड आतापर्यंत दोन हजार तेरापासून तर चोवीसपर्यंत कोणते कोणते प्रश्न विचारले गेले ते सगळे प्रश्न आपण या लेक्चरमध्ये सोडवणार आहोत. तर या टॉपिकच्या आधी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे विभाज्यतेच्या कसोट्या <clears throat> आणि वर्ग आणि वर्गमूळाचा पण एक व्हिडिओ बनवलेला आहे. मला वाटतं हे लेक्चर पाहण्याच्या आधी जर ते तुम्ही पाहिलं तर बऱ्यापैकी तुमच्या या कन्सेप्ट काय होतील, क्लिअर होतील. ठीक आहे. आणि जरी पाहिली नसतील तरी काही काळजी करू नका, या ठिकाणी तुमच्या तरी कन्सेप्ट क्लिअर होणार आहेच. पण एक ॲडव्हान्स काही गोष्टी तिथं थोडेसे जास्त घेतलं कारण तो पर्टिक्युलर एक एका पार्टवर बनवलेला व्हिडिओ आहे म्हणून. ओके, ठीक आहे. तर सुरुवात करतोय आपण आपल्या आजच्या लेक्चरला. तर आजच्या लेक्चरमध्ये पहा, पहिला प्रश्न आहे बावीस, छत्तीस आणि सहासष्ट यांनी निशेष भाग जाणाऱ्या, निशेष, निशेष म्हणजे काहीही उरत नाही, निशेष उरत नाही, ओके, बाकी शून्य असून जाणाऱ्या सर्वात लहान पूर्ण वर्ग संख्या निवडा. यातली कोणती संख्या आहे का जी बावीसने, छत्तीसने आणि सहासष्टने भाग जातो? ओके, आता बावीसने भाग गेला पाहिजे. पहा हे करायचं कसं, बावीसने भाग गेला पाहिजे म्हणजे दोन गुणिले अकरा, दोन्ही पण भाग गेला पाहिजे, अकराने पण भाग गेला पाहिजे. त्यानंतर आहे छत्तीस, छत्तीस म्हणजे तीन आणि बारा यांनी भाग गेला पाहिजे. त्यानंतर सहासष्ट, ओके, आपण या ठिकाणी असं म्हणूया की सहा गुणिले अकरा यांनी भाग गेला पाहिजे, बरोबर आहे. मग आता दोन्ही भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या आहेत, तर सर्व संख्या आहेत. ओके, तिन्ही भाग जाणाऱ्या जर संख्या पाहिल्या, तिन्ही भाग जाणाऱ्या संख्या, सॉरी दोनचं झालं, त्यानंतर अकराचं पाहूया. अकरानी भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या आहेत म्हणजे आपल्याला ते रिड्यूस करता येईल. पहा आता दोन्ही मी का म्हटलं कारण इथं सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी, पहा काय सांगतोय मी तुम्हाला, ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्यांनी काय होतं, दोन्ही भाग जातो. इथं जर पाहिलं तर सहा आहे. ओके, आता इथं हा प्रश्न सोडवण्याच्या आधी आपण थोडक्यात थोडक्यात एकदा सगळ्या कसोट्या पाहूया. ओके, आणि कसोट्या पाहून झाल्याच्या नंतर पुन्हा आपलं लेक्चर ह्या प्रश्नाकडे येऊया. ओके, दोनची कसोटी, दोनची कसोटी काय सांगते पहा, दोन, चार, सहा, आठ आणि शून्य या संख्या जर एकक स्थानी असतील तर दोन्ही भाग जातो. ओके, मी फक्त शॉर्ट फॉर्म मध्ये सांगतोय, नंतर तुम्ही वाटल्यास लिहून घ्या. पहा दोनची कसोटी काय पाहिली आपण, ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ आणि शून्य हे अंक असतात त्यांना दोन्ही भाग जातो. त्यानंतर तीनची कसोटी, तीनची कसोटी काय, दिलेल्या संख्ये जी संख्या दिलेली आहे त्याच्या अंकांची बेरीज करायची. काय करायची, अंकांची बेरीज. ओके, आणि त्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर तीनने भाग जातो. त्यानंतर आहे अं, चारची कसोटी, चारची कसोटी काय आहे पहा, म्हणजे चारने कोणत्या संख्येने भाग जातो, शेवटच्या दोन दिलेल्या संख्येच्या शेवटच्या दोन संख्येंना, शेवटच्या दोन, शेवटच्या दोन, ओके, शेवटच्या दोन संख्येंना जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. त्यानंतर सर्वात लाडकी कसोटी म्हणजे पाचची कसोटी. ज्या संख्येच्या शेवटी शून्य आणि पाच अंक आहेत त्यांना पाचने भाग जातो. त्यानंतर आहे सहाची कसोटी. सहाची कसोटी काय सांगते, ज्या संख्येंना दोनने व तीनने भाग जातो त्यांना सहाने भाग जातो. म्हणजे दोनने आणि तीनने भाग जाणाऱ्या संख्येंनाच सहाने भाग जातो, हे नीट लक्षात ठेवा. त्यानंतर आहे आठची कसोटी. आठची कसोटी काय सांगते पहा, आठची कसोटी सांगते पहा, आठची कसोटी सांगते, चारची कसोटी काय आहे पहा, शेवटचे दोन अंक, तर आठची कसोटी शेवटचे तीन अंक, शेवटचे तीन तीन अंक, शेवटचे तीन अंक मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर आठने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. ही झाली आठची कसोटी. त्यानंतर आहे <clears throat> नऊची कसोटी. आता पहा नऊची कसोटी काय सांगते, नऊची कसोटी सांगते अंकांची बेरीज. जशी तीनची कसोटी आहे तशीच नऊची कसोटी आहे. नऊची कसोटी सांगते दिलेल्या अंकांच्या बेरजेला, पहा अंकांची <clears throat> बेरीज, दिलेल्या संख्येतील सर्व अंकांची बेरीज करायची, जर त्याला नऊने भाग गेला तर पूर्ण संख्येला नऊने भाग जातो. त्यानंतर आहे त्याच्या पुढची कसोटी अकराची कसोटी. दहाची कसोटी सर्वांना माहिती, शेवटी शून्य असेल तरच दहाने भाग जातो. अकराची कसोटी पहा, एकाड एक येणाऱ्या संख्येची काय करायची, बेरीज करायची. काय सांगितलं मी तुम्हाला, एकाड एक संख्येची, म्हणजे फॉर एक्झाम्पल काय करायचं पहा, दोन चार सहा आठ एक तीन पाच, समजा ही संख्या आहे, ह्या एकाड एक येणारे समस्थान आणि विषमस्थान यांची काय करायची बेरीज, म्हणजे दोन अधिक सहा अधिक एक अधिक चार यांची बेरीज करायची आणि त्या बेरजेतून वजा करायची कोणती बेरीज, राहिलेली संख्या, परत एकाड एक म्हणजे काय चार अधिक आठ अधिक तीन यांची बेरीज वजा करायची. आता ही बेरीज जर शून्य किंवा अकराच्या पटीत आली, मी उत्तर सांगत नाहीये, मी फक्त करून दाखवतोय. जेव्हा ही बेरीज शून्य किंवा अकराच्या पटीत येईल तेव्हा त्या संख्येला अकरानी भाग जातो. मी इथं रॅन्डम घेतलेली, फक्त कन्सेप्ट क्लिअर केली आपण या ठिकाणी. त्याच्या पुढची कसोटी आहे बाराची कसोटी. बाराची कसोटी काय सांगते पहा, बाराची कसोटी सांगते ज्या अंकांच्या ज्या अंकांना तीन व चारने भाग जातो, ज्या अंकां सॉरी संख्येला तीन व चारने भाग जातो त्यांनाच बाराने भाग जातो. त्यानंतर आहे दहावी कसोटी, पंधराची कसोटी, ज्या अंकांना तीन व पाचने भाग जातो त्यांनाच पंधराने भाग जातो. त्यानंतर इथं एक सातची कसोटी राहिली बा. आता सातची कसोटी काय आहे, ती मुद्दाम बाजूला ठेवली होती. सातची कसोटी, ओके, कितवा पॉईंट आपला अकरावा. सातची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येचा शेवटचा जो अंक आहे ना त्याची दुप्पट करायची. शेवटच्या अंकाची शेवटच्या अंकाची अंकाची दुप्पट करायची. काय करायची, शेवटच्या अंकाची काय करायची, दुप्पट करायची आणि ती दुप्पट वजा करायची. वजा करणे कशातून वजा करणे, राहिलेल्या संख्येतून. राहिलेल्या संख्येतून जर वजा केली आणि उत्तर शून्य किंवा सातच्या पटीत जर येत असेल तर त्या संख्येला सातने भाग जातो. नीट कसोटी ऐकून घ्या. आता इथं मी शॉर्ट फॉर्म लिहिले सगळ्यांचे, ओके. पहा काय केलं, दिलेल्या संख्येचा शेवटचा अंक घेतला, त्याची दुप्पट केली, ती संख्या राहिलेल्या संख्येतून जर आपण वजा केली तर जी वजाबाकी ती एकतर शून्य किंवा सातच्या पटीत आली पाहिजे, तर त्या संख्येला काय होतो, सातने भाग जातो. या पद्धतीने आपण या ठिकाणी सगळ्या कसोट्या पाहिलेल्या आहेत. ओके, ठीक आहे. आता आपण आपल्या उत्तराकडे येऊया. दोन्ही सगळ्यांना भाग जाणार आहे, कारण सगळ्यांच्या शेवटी कोण आहे, सहा आहे. अकरानी कोणता कोणत्या कोणत्या संख्येने भाग जाणार आहे, तर एकाड एक येणाऱ्या संख्येची वजाबाकी करायची, बेरीज करून त्यांची काय करायची वजाबाकी, म्हणजे काय तीन आणि पाच आणि ह्या दोघांची वजाबाकी, बेरीज करून वजाबाकी, पाच आणि तीन किती झाले आठ, याच्यातून वजा करायचे सहा आणि चार दहा. आता पहा यांची वजाबाकी किती आली, वजा दोन. ही शून्य किंवा अकराच्या पटीत यायला पाहिजे नव्हती, ती येत नाहीये, म्हणजे ही संख्या ती नाहीये, हे नक्की झालं. त्यानंतर इथं जर पाहिलं तर पाच आणि चार नऊ वजा सहा आणि तीन नऊ, उत्तर शून्य आलं, म्हणजे ही संख्या आहे, अजून फायनल उत्तर झालेलं नाही. ओके, अकरानी भाग जाणाऱ्या संख्या आपण फक्त हे करतोय. त्यानंतर आहे ह्या दोन संख्यांची इथं पण बेरीज नऊ येते, म्हणजे बेरीज नऊ आणि नऊ येते शून्य, ही पण संख्या असू शकते. त्यानंतर इथं पाहिलं तर किती आहे सात, आणि इथं जर पाहिलं तर सहा आणि पाच अकरा वजा अकरा जर केलं तर उत्तर येते वजा चार, म्हणजे ही संख्या नाहीये, म्हणजे दोन ऑप्शन तर कट झाले. आता ह्या दोन पैकी कोणता ऑप्शन आहे ते आपल्याला चेक करायचंय. या संख्येना दोन्ही आणि अकरानी भाग जातो, या संख्येला तीननी भाग जाईल का, शंभर टक्के जाईल. तीननी भाग का जाऊ शकतो? आता पहा एकाड एक संख्येची बेरीज किती ती नऊ, म्हणजे टोटल संख्येची बेरीज किती येणार आहे अठरा, याची पण किती येते अठरा, म्हणजे तीननी पण भाग जाणार आहे. आता बारानी कधी भाग जातो, बारानी तेव्हाच भाग जातो. आताच या ठिकाणी आपण बाराची कसोटी पाहिलेली आहे, म्हणजे कसोट्या किती महत्वाच्या आहेत हे तुमच्या लक्षात येतील. तीन आणि चारनी भाग जात असेल तरच बारानी भाग जातो, बरोबर आहे. म्हणजे आता आपण जर इथं परत आलो, बारानी भाग द्यायचा आहे मला, बारानी भाग कधी जाणार आहे, तीन आणि चार, ऑलरेडी तीन इथं जातोय, म्हणजे राहिली संख्या कोणती चार, चारनी भाग जातो का नाही हे पाहिजे आपल्याला. चारनी या संख्येला जर मी भाग दिला, पहा चारनी जर मी या संख्येला भाग दिला, चार एक चार, एक उरला चार चौक सोळा, म्हणजे ह्या संख्येला पूर्ण चारने भाग जातो. इथं जाऊ पाहूया, चार एक चार आणि चार एक एक चार, दोन उरले, भाग जात नाहीये, म्हणजे ही संख्या नाही, म्हणजे आपला जो ऑप्शन आहे हा कोणता आहे दोन. लक्षात आलं पहा, म्हणजे या तीनही संख्येने निशेष भाग जाणारी संख्या कोणती आहे चार हजार तीनशे छप्पन. कशी काढली, दिलेल्या संख्या लिहून घेतल्या, त्यांचा गुणाकार या संख्या येत आहेत, मग दोन्ही भाग जातो का जातो, अकरानी मग त्या शॉर्ट आउट झाल्या आणि तीननी पुन्हा सॉरी बारानी पुन्हा त्या सॉर्ट आउट झाल्या आणि त्यापैकी आपलं एक ऑप्शन आपल्याला मिळालेलं आहे. यासाठी आता हे स्पीडने येऊ शकतं जर तुमच्या कसोट्या पाठ असतील तर. ओके, ठीक आहे, या कसोट्या व्यवस्थित लिहून घ्या. त्यानंतर आहे दोन संख्यांची बेरीज सत्त्याण्णव आहे. काय सांगितले पहा, दोन संख्यांची बेरीज सत्त्याण्णव आहे, जर त्यातील मोठ्या संख्येला छोट्या संख्येने भागले तर भागाकार सात असून बाकी एक राहते, तर त्या संख्या ओळखा. आता हा जो प्रश्न आहे हा ऑप्शन वरनं सॉल्व्ह करायचा आहे, कारण इथं काय सांगितलंय, दोन संख्यांची बेरीज सत्त्याण्णव आहे, बरोबर आहे, आणि त्यातील मोठ्या संख्येला छोट्या संख्येने भागले. आता सत्त्याण्णव बेरीज जर तुम्ही इथं पाहिलं तर ह्या दोनची बेरीज केली ती सत्त्याण्णव येणार आहे, ह्या दोनची बेरीज केली ती सत्त्याण्णव येणार आहे, बेरीज केली सत्त्याण्णव आहे, बेरीज केली सत्त्याण्णव आहे, म्हणजे पहिली कंडिशन सगळ्यांनीच फॉलो केलेली आहे. आता दुसरी कंडिशन काय सांगितली, मोठ्या संख्येला छोट्या संख्येने भागल्यावर भागाकार सात आला पाहिजे आणि बाकी एक उरली पाहिजे. मग इथं बघूया आपण, पंधरून सक नव्वद आहे, म्हणजे पंध पंधरून सक नव्वद आहे. पहा ह्या संख्येला जर ब्याऐंशीला जर मी पंधरानी भागलं तर भागाकार किती आला पाहिजे सात, मग पंधरून सकच नव्वद देत आहेत, म्हणजे ही संख्या तर ऑब्व्हियसली नाहीये. ओके, इथं जर पाहिलं काय शहाऐंशी, शहाऐंशीला जर मी अकरानी भागलं तर अकरानी जर मी शहाऐंशीला भागलं तर अकरा साती सत्याहत्तर. ओके, एक उरतोय का? बाकी किती उरली पाहिजे? एक, म्हणजे सत्याहत्तर उरलं, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, म्हणजे बाकी तर जास्त उरते, म्हणजे याचा पण विषय मिटला. ओके, आता इथं जर पाहिलं तर तेर सक अठ्याहत्तर, तेर सक अठ्याहत्तर आणि तेरी साती तेर सक अठ्याहत्तर, अठ्याहत्तर आणि तेरा म्हणजे आकडा मोठा जातोय, म्हणजे इथं सुद्धा नाही साताचा भाग. तेरी साती एक्क्याण्णव. ओके, तेरी साती किती? एक्क्याण्णव, सातनी भाग इथं चौऱ्याऐंशी, म्हणजे शेवटचा ऑप्शन भागाकार न देता सुद्धा तुम्हाला कळणार आहे. बारा साती चौऱ्याऐंशी आणि उरला एक. ओके, म्हणजे ह्या संख्यांकडे पाहिलं म्हणजे इथं जर तुम्ही पाहिलं तर तुमचे काय पाठ काय पाठ असणं गरजेचं आहे? पाढे पाठ असणं गरजेचं आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न, या पूर्ण संख्येला नऊने पूर्ण भाग जाण्यासाठी स्टारच्या जागी म्हणजे ह्या चिन्हाच्या जागी कोणता अंक असावा? आता नऊची कसोटी याच्यासाठी तुमची पाठ पाहिजे. नऊची कसोटी आणि तीनची कसोटी समान आहे. काय? दिलेल्या संख्येच्या सर्व अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल किंवा नऊने भाग जात असेल तरच त्या संख्येला तीन व नऊने भाग जातो. ओके, मग आता इथं बेरीज करूया आपण. तीन आणि दोन पाच, तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, सहा आणि सात तेरा, किती आले? तेरा. आणि तेरा मध्ये जर मी चार मिळवले तर तेरा अधिक चार जर मी केले तर तेरा आणि चार सतरा, सतराला नऊने भाग नाही जात. तेरा अधिक पाच जर मी केले तर अठरा, अठराला नऊने भाग जातो आणि म्हणून ही संख्या कोणती आहे? पाच. पहा, या सगळ्यांची बेरीज किती येत होती? तेरा. आता त्याच्या जागी मला एक एक अंक ठेवून पाहिजे. जर मी पाच ठेवले तर अठरा येईल आणि जर अठरा झाली तर ऑब्व्हियसली नऊने भाग दिला तर नऊ दोन्ही अठरा म्हणजे भाग जातोय, म्हणजे ही संख्या किती आहे? दोन. म्हणजे इथं सुद्धा तुमचे काय पाठ असणं गरजेचं आहे? पाढे पाठ असणं गरजेचं आहे. ओके, आणि नऊची कसोटी सुद्धा. त्यानंतर आहे या संख्येला तेहतीसने भागले तर येणारी बाकी किती? आता पहा, हा जो प्रश्न आहे हा काय सांगायची गरज नाही मला. एक म्हणजे या संख्येला जर तेहतीसने भागायचंय म्हणजे सरळ सरळ भागाकार दिलाय. मला वाटतं एवढा प्रश्न जर असेल तर हा पाचवीचा प्रश्न आहे, एवढे मोठे आणि संख्या पण काही खास मोठी नाहीये, तेहतीसच्या जवळची आहे. ओके, ठीक आहे. तर बाकी काय उरते हे पाहायचंय, तर हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करा. अतिशय सोपा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर पाहणार आहे आपण त्याच्या पुढचा प्रश्न आहे. पहा, या ठिकाणी तुमचा ह्या टॉपिकचे क्वेश्चन संपलेले आहेत. विभाज्यतेच्या कसोट्यावर एवढे प्रश्न विचारले गेलेले आहेत. याचा अर्थ असा होत नाही कमी प्रश्न जरी असले तरी ह्या वर्षी विचारले जाणार नाही. आपल्याला एकही पॉईंट सोडायचा नाही हे लक्षात ठेवा. वीस प्रश्न विचारणार आहेत गणित आणि बुद्धिमत्तेवर आणि वीसच्या वीस प्रश्न आपल्याला आले पाहिजेत हे डोक्यात ठेवायचे. ओके, ठीक आहे. संक्षिप्त रूप द्या. आता याला संक्षिप्त रूप द्यायचे म्हणजे सोडवायचे, सोडवायचे म्हणजे आता हे कसं सॉल्व्ह करूया आपण. पहा, वर्गमुळात एक नेहमी लक्षात ठेवा, पाचचा वर्ग हा काय आहे? पंचवीस. पहा, जर मी वर्गमुळात पंचवीस लिहिले तर बाहेर येताना ती संख्या काय म्हणून येते? पाच. जर मी वर्गमुळात, हे चिन्ह कोणाचं आहे? वर्गमुळाचं चिन्ह आहे. जर मी वर्गमुळात शंभर लिहिले तर बाहेर येताना काय संख्या येते? ती दहा म्हणून येते. पंचवीस शंभर कोणाचा वर्ग आहे? ओके, आता तसं जर इथं पाय सॉल्व्ह करायला गेलं, सोडवायला जर गेलं तर पहा इथं काय होणार आहे? सोळा. सोळा बाहेर काय म्हणून येतील? <clears throat> वर्गमुळात येत. सगळ्यात आधी याला आपण सॉल्व्ह करू. सोळा बाहेर काय म्हणून येतील? चार. आता हे चार ह्या चाळीस मधून काय होणार आहेत? वजा. म्हणजे किती राहिले इथं? छत्तीस. म्हणजे आता वर्गमुळात किती झाले इथं? छत्तीस. हे छत्तीस बाहेर काय म्हणून येतील? सहा. बरोबर आहे. म्हणजे इथं तुम्हाला सगळे वर्ग पण पाठ पाहिजे. ओके, म्हणून टॉपिकचं नाव वर्ग वर्गमुळे. ठीक आहे. हा, तर छत्तीस छत्तीस बाहेर काय म्हणून आले ते सहा. ऑलरेडी बाहेर कोण आहे? शहात्तर. शहात्तर मधून सहा वजा झाले म्हणजे इथं किती राहिले आता वर्गमुळात? चौसष्ट. चौसष्ट चौसष्ट कोणाचा वर्ग आहे? आठचा. म्हणजे हा चौसष्ट बाहेर येताना काय म्हणून येणार आहे? आठ. ऑलरेडी बाहेर कोण आहे? एक्केचाळीस. मग एक्केचाळीस आणि आठ वर्गमुळात किती आला? किती राहिले? एकोणपन्नास. एकोणपन्नास कोणाचा वर्ग आहे? सात. म्हणजे ही संख्या बाहेर जर आली तर काय म्हणून येईल? सात म्हणून येईल. लक्षात आले? समजले या पद्धतीने. <clears throat> त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न आहे, सेम त्याच पॅटर्ननी पहा क्वेश्चन विचारला गेलाय. इथं किती आहेत? पंचवीस. पंचवीस बाहेर येताना काय म्हणून येणार? पाच. ऑलरेडी पाच बाहेर कोण आहे? सहाशे वीस. सहाशे वीस मध्ये पाच मिळवले म्हणजे काय झाले? सहाशे पंचवीस. सहाशे पंचवीस तुम्हाला माहिती आहे कोणाचा वर्ग आहे? पंचवीसचा. म्हणजे ही संख्या बाहेर येताना काय म्हणून येणार आहे? पंचवीस. ऑलरेडी बाहेर कोण आहे? छप्पन्न. छप्पन्न हे पंचवीस ऍड केले, सहा आणि पाच अकरा, हाताला एक, सहा, सहा दोन आठ, एक्क्याऐंशी. म्हणजे वर्गमुळात किती आले? एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी जर बाहेर आले तर उत्तर काय येणार आहे? नऊ. ओके, सगळ्यात शेवटचं उत्तर आपल्याला त्यांनी विचारलंय. म्हणजे सेम पॅटर्ननी प्रश्न इथं विचारला जातोय. आता इथं जर पाहिलं तर थोडासा वेगळा आणि चांगला एक म्हणजे चांगल्या दर्जाचा क्वेश्चन विचारला गेलाय. तर आता हा प्रश्न जर पहा सोडवायचं म्हटलं तर पहिल्यांदा मला काय करावं लागणार, हा छेद सोडवावा लागणार आहे, नंतर त्या दोघांचा गुणाकार करावा लागणार आहे आणि मग त्यांची काय करावी लागणार आहे, मला बेरीज करावी लागणार आहे. तर आता मी इथं पहिल्यांदा हा क्वेश्चन इथं सॉल्व्ह करायला घेतो. आता जर मी हा प्रश्न इथं सोडवला तर पहा इथं काय दिलंय, एक आणि इथे नऊ सोळा आहे. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर फक्त अपूर्णांकात कसं करायचं, तर सोळा एका सोळा आणि सोळा आणि नऊ पंचवीस. पहा यांनी याला गुणायचंय आणि ही संख्या काय करायची त्याच्यात मिळवायची. जर यांनी याला गुणून जर संख्या मिळवली तर आपल्याला काय उत्तर मिळणार आहे, पंचवीस भागिले सोळा. म्हणजे इथं किती आले, इथं किती आले पंचवीस भागिले सोळा. म्हणजे ही संख्या जर मला बाहेर काढायचं ठरलं, जरी मला ही संख्या बाहेर काढायचं ठरलं तर ही कशात आहे, वर्गमुळात आहे. वर्गमुळात पंचवीस बाहेर येताना पाच, वर्गमुळात सोळा बाहेर येताना चार. म्हणजे आता या ठिकाणी मी लिहून घेतोय, मी फक्त एवढाच पार्ट या ठिकाणी लिहितोय. वर्गमुळात इथं किती आहे एक पॉईंट सहा गुणिले इथं वर्गमुळात किती आहे शून्य पॉईंट नऊ आणि खाली किती आले पाच छेद चार. काय झालं लक्षात आले तुमच्या? ठीक आहे, अजूनही मी इकडची संख्या लिहिलेली नाही, ती तशीच आहे. आता वर्गमुळात सोळा आणि इथं नऊ आहे. मग आता मी ह्या दोन्ही वर्गमुळात असल्यामुळे त्यांना मी एकत्रित गुणाकार करू शकतो. सोळ नव्वे चव्वेचाळीस आहे, म्हणजे किती आले वर्गमुळात एकशे चव्वेचाळीस. पण पॉईंट नंतर इथे एक संख्या आणि पॉईंट नंतर इथे एक संख्या आहे, म्हणजे पॉईंट नंतर किती संख्या आल्या दोन. ओके, आणि खाली किती आहे पाच छेद चार. आता काय झालं, एकशे चव्वेचाळीस जर मी बाहेर घेतले, पॉईंट नंतर किती संख्या आहे दोन, बरोबर आहे. मग ऍक्च्युली याला जर मी बाहेर घेतलं, काय सांगतोय मी, याला जर बाहेर घेतलं एकशे चव्वेचाळीसला तर तो आकडा येणार आहे बारा. एकशे चव्वेचाळीस बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आणि पॉईंट किती संख्येनंतर येणार आहे एक. असं का, तर पहा एक पॉईंट दोन एक पॉईंट दोन बाराचा यांचा जर मी गुणाकार केला, बाराचा वर्ग किती आला एकशे चव्वेचाळीस, पॉईंट नंतर एक पॉईंट नंतर एक म्हणजे किती संख्या आली एक पॉईंट चव्वेचाळीस. म्हणजे हा कोणाचा वर्ग होतोय एक पॉईंट दोनचा, कारण पॉईंट नंतर एक संख्या पॉईंट नंतर एक संख्या, म्हणजे याला मी बाहेर काढलं. याला आता मी गुणतोय. ओके, कशाने गुणणार मी, ही संख्या जी आहे इथं काय होणार आहे चार वरती जातील आणि पाच खाली येतील, भागिले उलटून गुणिले हे आपण शिकलेलो आहोत. ओके, आणि इथे जर पाहिलं तर एकशे शहाण्णव कोणाचा वर्ग येतोय एकशे शहाण्णव चौदाचा वर्ग, कितीचा कोणाचा वर्ग येतोय चौदाचा. ओके, मग आता या ठिकाणी पहा इथे बार चौक अठ्ठेचाळीस यांचा गुणाकार करून ठेवूया, म्हणजे इथे किती बार चौक अठ्ठेचाळीस म्हणजे चार पॉईंट आठ भागिले पाच. ओके ठीक आहे, त्याच्यात बेरीज करायची, याला अजून पण भागाकार देऊ भाग देऊ शकतो आपण. बार चौक अठ्ठेचाळीस केलं मी या ठिकाणी, पहिल्यांदा भाग गेला शून्याचा, शून्य पॉईंट पाच नव्वे पंचेचाळीस, बरोबर आहे. उरले तीन, पॉईंट नंतर जाणार आहे परत हे, उरले तीन साई पंचे तीस म्हणजे किती आले शहाण्णव, बरोबर आहे. म्हणजे पाच नव्वे पंचेचाळीस शहाण्णव, ठीक आहे, शून्य पॉईंट शहाण्णव, बरोबर आहे. ठीक आहे, तर पहा आता इथं आलो आपण, चारने इथं भागलं असतं तर हा ठीक आहे, चला पाहूया. आता एकशे शहाण्णव कोणाचा वर्ग आहे चौदाचा, मी ही संख्या बाहेर घेतली चौदा म्हणून, पॉईंट नंतर चार संख्या आहेत म्हणजे पॉईंट नंतर इथं दोन संख्या असल्या पाहिजेत, शून्य पॉईंट चौदा. आता शून्य पॉईंट चौदा आणि शहाण्णव जर मी यांची बेरीज केली, आता तुम्ही म्हणाल हे कसं काय, पॉईंट चौदाचा जर तुम्ही वर्ग करून पाहिला तर तो तुम्हाला हा दिसेल. असं मी का करतो किंवा कसं करतो पहा, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव आहे, बरोबर आहे, आणि दो हा ठीक आहे, तर पॉईंट नंतर दोन संख्या आहेत, यांचा चौदा सोबतच चौदाचा जर गुणाकार झाला तर तो एकशे शहाण्णव येणार आहे. पॉईंट नंतर इथं दोन संख्या, परत दोन संख्या, म्हणजे टोटल किती संख्या असणार आहे चार, म्हणून या ठिकाणी मी ह्या पद्धतीने घेतलं. आता चार याला दिली तर एक पॉईंट पहा एक पॉईंट दहा हे उत्तर आलं, शेवटची बेरीज, ह्या दोघांची बेरीज, कारण याची बेरीज ही आणि बाकी हे सगळं कॅल्क्युलेशन केलेली इथं, म्हणजे एक पॉईंट एक ऑप्शन क्रमांक चार, लक्षात आले. ठीक आहे, म्हणजे हे वर्गमुळाचं एक छान एक्झाम्पल तुम्हाला या ठिकाणी दिलं होतं. आता इथं जर तुम्हाला विचारलं काय पाच आणि वर्गमुळात चोवीस चे वर्गमूळ किती, आता हे याचं म्हणजे ही काय कोणाचा तरी वर्गसंख्या आहे, जसं पंचवीस त्याचं वर्गमूळ काय पाच, तसं ही कोणाचा वर्ग आहे याचं वर्गमूळ काय हे तुम्हाला शोधायचं आहे. आता ते शोधत असताना तुम्ही बारकाईने नीट लक्षात घ्या काय करायचं आता. पहा इथं किती दिले पाच, पहा अधिक ह्या चोवीसला मी पूर्ण हे केलं चार गुणिले सहा, चार गुणिले सहा काय केलं कारण वर्गमुळात किती आहे पाच, त्याच्या दोन तीन पद्धती आहेत, त्यातली मी एक पद्धत तुम्हाला या ठिकाणी सांगून ठेवतोय. सायचोक चोवीस म्हणून चार. आता हे करण्यामागं रिझन काय होतं, यातली एक संख्या कोणाचा तरी काय वर्ग आहे, म्हणजे हा जो चार आहे हा मला बाहेर घेता येईल, आतमध्ये किती राहिले पाच अधिक दोन, वर्गमुळात किती आले सहा. आता वर्गमुळात सहा आणि इथं जर तुम्ही पाच आहे याचा जर बारकाईने विचार केला तर वर्गमुळात सहा, वर्गमुळात सहा म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता काय, याच्या पुढची स्टेप पाच अधिक दोन वर्गमुळात तीन गुणिले दोन, काय केलं तीन दोन्ही सहा, बरोबर आहे. म्हणजे याच्या पुढची स्टेप पाच अधिक दोन वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात दोन, मी या पद्धतीने केलं.
पहा, वर्गमुळात तीन वर्गमुळात दोन या पद्धतीने केल्यानंतर वर्गमुळात दोन आणि वर्गमुळात तीन इथं कुठे तुम्हाला दिसतायत का? पहा इथं दिसतायत. मग आता मी काय करेन, याचा वर्ग करून पाहिजे. मी काय करेल, याचा वर्ग करून पाहिजे. हा वर्ग जर मला ही संख्या मिळाली तर झालं उत्तर. ही झाली एक मेथड. अशा दोन तीन मेथड्स आहेत, त्यापैकी आपण एक सध्या इथं पाहतोय. ही काय केलं पहा, आपण फक्त घेतलेल्या नंबरला सेपरेट सेपरेट करत गेलोय आणि आपण इथं पोहोचलो. वर्गमुळात दोन आणि तीन ही संख्या मी चॉईस करण्यामागचं रिझन तुमच्या लक्षात आलं असेल, कारण वर्गमुळात तीन आणि दोन हे आपल्याकडे आहेत म्हणून. मग आता याचा जर मी वर्ग करायला गेलो तर कोणता फॉर्मॅट आहे, ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर. याचा एक्सपान्शन किंवा याचा हे काय विस्तार, ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग, हा असं पण लिहितात, ए वर्ग अधिक बी चा वर्ग अधिक दोन ए बी असं पण लिहितात, बरोबर आहे. मग आता याचा वर्ग जर मी करायला गेलो या ठिकाणी हा वर्ग काय होणार आहे पहा, हा वर्ग काय होणार आहे, ए चा वर्ग म्हणजे हा झाला ए, वर्गमुळात दोन चा वर्ग. आताच मी तुम्हाला सांगितलं, जर पहा वर्गमुळात पंचवीस असेल तर बाहेर काय येतो, पाच येतो, पण वर्गमुळात दोन आणि याचा जर मला वर्ग करायचा असेल तर तो येतो दोन. तुम्ही म्हणाल कसं, तर त्याच्यासाठी एक ट्रिक लक्षात ठेवा. पहा वर्गमुळात दोनचा वर्ग याचा अर्थ काय होणार आहे, वर्गमुळात चार, आणि वर्गमुळात चार म्हणजेच काय नसणार आहे, बाहेर येताना दोन येतो. वर्गमुळात जर तुम्ही मला सांगितलं का दहा आणि सर याचा वर्ग काय, तर याचं उत्तर दहा. कसं, वर्गमुळात दहाचा वर्ग काय होणार आहे शंभर, आणि बाहेर येताना काय म्हणून येणार तो दहा. वर्गमुळात जर तुम्ही सात लिहिले आणि त्याचा वर्ग जर मला विचारलं तर उत्तर किती लिहायचे तुम्हाला, सात लिहायचे. तसं आता इथं जर पहा हा कोण आहे तुमचा ए, हा कोण आहे तुमचा बी, मग ए चा वर्ग म्हणजे वर्गमुळात दोनचा वर्ग दोन अधिक, ह्या सूत्राने आपण सोडवतो, दोघांचं मिनिंग एकच आहे, फक्त बी वर्ग पुढे लिहिलंय, बरोबर. वर्गमुळात तीनचा वर्ग तीन अधिक दोन ए बी, दोन गुणिले ए म्हणजे काय वर्गमुळात तीन, वर्गमुळात दोन आहे सॉरी, आणि वर्गमुळात तीन गुणिले मध्ये मागे पुढे चालू शकतो. ओके, म्हणजे इथं काय झालं पहा, तीन आणि दोन किती आले पाच, यांची बेरीज काय होणार नाही कारण हा दोन याला चिटकून आहे. म्हणजे इथं जर तुम्ही पाहिलं तर अधिक दोन वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात दोन, म्हणजे जेव्हा मी या संख्येचा काय करतो वर्ग करतो तेव्हा मला ही संख्या मिळते, म्हणजेच मला ही संख्या मिळते, म्हणजे माझं उत्तर काय हे तुमच्या लक्षात आलं असेल. ओके, तर या पद्धतीने तुम्ही या संख्येचं वर्गमूळ शोधलेलं आहे, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, तुम्ही सॉल्व्ह केलं पाहिजे. आणि या पद्धतीने आपलं हा टॉपिक कंप्लीट झालेला आहे. अतिशय महत्त्वाचा आणि छोटासा टॉपिक होता. या ठिकाणी आपण दोन टॉपिक कव्हर केलेले आहेत, वर्ग आणि वर्गमूळ, आणि त्याच्या आधी विभाज्यतेच्या कसोट्या, त्या पाठ करून ठेवा. छोटा जरी असला तरी एखाद्या वेळेस जर प्रश्न विचारला गेला तर आपल्याला तो सॉल्व्ह करता आला पाहिजे. ओके, ठीक आहे, तर असाच एक टॉपिक घेऊन उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.